मान का दुखत असेल बरं?
मिसरी लावती लय म्हणून.
हा, ते मिसरीच तुला याड.
मलाच काय ॲड?
मग काय, सारखं मिसरी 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 मिसरी.
मीच लावतो ना मिसरी.
तू नाही लावत, मी लावते म्हण म्हणायचं.
मग आता तू लावती म्हणल्या म्हणाय नको होय.
हा, पाहिजे ना.
लावायची नाही मग.
की लावायची का तरी काय सारखी लावते.
अगं इथं आपलं काय चाललंय, आपले तीन लाख फॉलोअर झाल्यात.
कोण?
तीन लाख नात नातू मोबाईल मधले.
मग? कुठे मोबाईल दाव बरं मला, जाऊ की कोण आहेत?
हे बघ, आपली एवढी मोठी फॅमिली झाली आहे.
होय.
हा, प- पैसे दे चल आता.
कशाला?
पार्टी नको होय.
हा.
या पाच रुपयाचं काय करू?
मग मग काय कर, मी पाच रुपये सगळे ऐकून घे की.
अयो काय आई, अगं एवढे तीन लाख फॉलोअर झाले आहेत तुझे आणि तू मला पाच रुपये देते.
काय आई?
बरं या काय करायचं पाच रुपयाचं?
काय बी कर.
काय बी करू? एखादा एकर जमीन घेतो आणि एक बंगला बांधू तुझ्या नावाने.
हा. हा.
चालतंय का?
हा.
राहिलेल्या पैशाचं काय करणार?
खायचं काय तरी गोड आणून.
होय, बाकीचं बँकेत ठेवू मग.